Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
भाजपच्या महाराष्ट्राचं संपूर्ण कार्यकारिणीचं अधिवेशन पुण्याच्या बालेवाडी, छत्रपती शिवाजी महाराज बालेवाडीमध्ये आज पार पडतंय. राज्यभरातून वेगवेगळे सगळे नेते पोहोचलेत, कार्यकारिणी पोहोचलेत. ram satpute माझ्यासोबत आहेत. नुकतेच सोलापुरात लोकसभेला उभे होते. खरं तर लोकसभा निवडणुकांचं सगळं वेगळं होतं. अर्थात भाजपला जागा कमी मिळायला हरकत नाही, पण आता पाटाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. पुढे पाईपलाईनमध्ये निवडणूक आहेत. आज काय वातावरण दिसतंय?
महाराष्ट्राचं हे भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन हे विजयाचं संकल्प अधिवेशन आहे. भारतीय जनता पार्टीने वाड्या वस्त्यावरती सामान्य जनतेपर्यंत जी विकासाची गंगा घेऊन गेले, या ठिकाणी महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट झाले, या सगळ्याच्या जोरावरती पुन्हा एकदा भाजपा महायुतीचा विजयाचा संकल्प करण्यासाठी हे अधिवेशन आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून हजारो कार्यकर्ते या अधिवेशनासाठी आज या ठिकाणी पुण्यनगरीमध्ये आलेले आहेत.
सोलापूरमध्ये आता निवडणुका संपल्यानंतर काय चित्र आहे?
निश्चित त्या ठिकाणी आमची जितकी आमदाराची संख्या आहे तितके आमदार निवडून येतील, महायुतीचे आमदार निवडून येतील. सोलापूरच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर कार्यकर्ता बराच काही या पराभवामधून शिकलेला आहे. मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून निश्चित शेतकरी, सामान्य जनता ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहील, महायुतीच्या सोबत राहील आणि त्याचाच एक संकल्प म्हणून कार्यकर्त्याला ऊर्जा देणारा देणारं हे अधिवेशन आहे आणि यासाठी महाराष्ट्रातून या ठिकाणी हजारो कार्यकर्ते आलेले आहेत.
आणि माळशिरसमध्ये
निश्चित येत्या काळामध्ये सगळीकडेच भारतीय जनता पार्टीचा विजय होईल हा मला विश्वास आहे.
पण आता मोहिते पाटलांचं म्हणणं आहे की ते काय सोडणार नाही तुम्हाला म्हणतात.
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे भारतीय जनता पार्टी ही मोठी पार्टी आहे आणि विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी जे ठरवते ते करण्यासाठी परिणामाची तमा न बाळगता काम करणारी पार्टी आहे आणि मला विश्वास आहे एक चांगला संदेश या अधिवेशनातून महाराष्ट्रात जाईल.
नाही, पण शेवटी तुमचं राजकारण, तुमचा मतदारसंघ हा फार महत्वाचा आहे. जिथे तुम्हाला आज राजकीय तिथे पॉलिटिकल रायव्हल म्हणून आज मोहिते पाटील हे फार महत्वाचे असणार आहेत. आता ते खासदार म्हणून निवडून आलेत. अशा वेळी तुम्हाला तुमचा मतदारसंघ सिक्युअर करणं हे महत्वाचं होऊन जातं ना.
मी एक कार्यकर्ता आहे, जमिनीवरून आलो आहे, ज्याच्या आईवडिलांनी एक ऊसतोड कामगार म्हणून काम केलंय.
हा हा
राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. आमदारकी खासदारकी हे पद वेगळे आहे, माझ्याकडचं कार्यकर्ता पद कोण हिसकावून घेईल? जमिनीवरून आलेलो कार्यकर्ता आहे, संघर्ष होऊन आलो आहे. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टीमध्ये पद वगैरे याला मी भाव देणारा नाहीये. जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मला विश्वास आहे आज गुरुपौर्णिमा आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून आलेलो मुशीत घडलेलो मी कार्यकर्ता आहे.
हा
आम्ही एक गीत म्हणायचो, की भगवा झेंडा गुरु आपला रोज तयाला नमन करू, परिश्रमातून पराक्रमातून ध्येय आपले साध्य करू. त्यामुळे एक कार्यकर्ता आहे, एक संघाच्या मुशीत घडलेलो मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे पार्टी जी आहे ती वाढली पाहिजे. शेवटी एक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचा विजय महाराष्ट्रात होणं ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
म्हणजे एक एक शेवटचा प्रश्न, म्हणजे थोडक्यात आमदार आमदारकी उद्या त्याच्यावरती जरी पाणी सोडायला लागलं तरी काय फरक पडणार नाही.
नाही, आम्ही कार्यकर्ते आहोत, कार्यकर्ते शिकत असतो, त्यामुळे पार्टी जी आहे ती कार्यकर्त्याच्या सोबत उभा राहत असते.
बरं, चला ठीक आहे. पार्टी कार्यकर्त्याच्या सोबत उभी राहत असते असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात सोलापुरातून ते आत्ता उभे होते, पराभव स्वीकारायला लागला हरकत नाही, पण त्यांचा मतदारसंघ अत्यंत महत्वाचा, जिथे येणाऱ्या काळात मोहिते पाटलांसोबतचा संघर्ष जो आणखी तीव्र होतोय त्या सगळ्या संघर्षाचे ते साक्षीदार तर आहेतच आहेत, पण त्यांना आता तो तीव्र झालेल्या संघर्षाला आता तोंड सुद्धा द्यायचं येणाऱ्या काळात. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओंकार वाबळे, थेट पुण्यनगरीमधून मुंबई तक.